एकदम रबरसारखा हा हलवा आपला तयार झालेला आहे. शनिवार म्हटलं की आपल्याकडे देवाला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. झालं काय, मी 7-8 वर्षाची असेल तेव्हा आमचे वडील दिवाळीच्या खरेदीसाठी मुंबईला जात आणि येताना तिकडनं एक मिठाई आणत. ती मिठाई आम्हाला सर्वांना खूप आवडायची. मुंबईची फेमस मिठाई ती. आणि शिवाय आता माझा धीरज मुलगा आहे, तो थोडासा मोठा झाल्यावर माझ्याबरोबर मिठाईच्या दुकानात आला की त्याला रॅप केलेली ती मिठाईचं आकर्षण खूप होतं. तो म्हणायचा, मम्मी मला ही मिठाई घेऊन दे. तो जेव्हा मिठाई घेऊन खाऊ लागला तर त्याला ती मिठाई खूप आवडू लागली. हा आपण बरोबर ओळखले, मुंबईचा gilla halva, त्याला गिल्ला karachi halwa पण म्हणतात. तर आज आपण Pratibha Firodiya's Kitchen मस्तपैकी karachi halwa कसा बनवायचा आहे ते माझे छोटे छोटे टिप्स नक्की पाहणार आहोत. तर चला, कराची gilla halva बनवण्यासाठी मी येथे जी नेहमी भाजीची वाटी दाखवते ती वाटी गच्च अशी दाबून भरून मी हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर फार जुनं खूप दिवसाचं घ्यायचं नाहीये. तर हे साधारण वजन याचं 130 ग्रॅम भरतं. त्याच वाटीने 2 वाटी मी साखर घेत आहे. 1 वाटी आपल्याला शुद्ध तूप लागणार आहे. सुरुवातीला आपल्याला ज्यामध्ये gilla halva सेट करायचा आहे तो मग त्याला आपण तूप लावून घेऊया. मला थोडीशी उंचीला जास्त हवा आहे म्हणून मी या पद्धतीचं केक पात्र घेतले. तुम्ही ताटामध्ये पण हा हलवा सेट करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त उंचीच्या वड्या बनवू शकता. 0.75 वाटी पाणी घेऊन आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे. गॅस माझा अजून बंदच आहे. आता हे कॉर्नफ्लॉवर आपण एका भांड्यात घ्यायचंय. या कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्याला 3.5 वाट्या पाणी घ्यायचंय. मी सुरुवातीला 2 वाट्या पाणी घालून ते थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे त्याच्या गाठी पडणार नाहीयेत. कॉर्नफ्लॉवर घट्ट होऊन तळाला जाऊन बसतं म्हणून या अगोदर व्यवस्थित या गाठी मोडून घेतल्यात. राहिलेलं 1.5 वाटी पाणी यातमध्ये मी घेत आहे. आता हे पाण्याचं प्रमाण मी जे प्रमाण सांगते ना ते सगळं बरोबर आहे, म्हणजे आपला हलवा आपल्याला परफेक्ट करायचा आहे ना तर हे सगळं आवश्यक आहे. गॅस चालू करत आहे. आपल्याला फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. हा हलवा बनवण्यासाठी शक्यतो जाड बुडाची कढई किंवा नॉनस्टिक पॅन तुम्ही घेऊ शकता. साखर सारखी ढवळत राहायची आहे, म्हणजे त्याचा पाक पटकन तयार होतो. साखर मी पूर्ण विरघळून घेतलेली आहे. लिंबाचा अर्धा चमचा रस मी टाकणार आहे. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी सायट्रिक ॲसिड पण पाव चमचा टाकू शकता. तर आता हे का टाकायचं आहे तर त्या साखरेचे परत क्रिस्टल तयार होऊ नये म्हणून, नाही तर मग हलवा खाताना साखरेचे कण गोळा होऊन त्यामध्ये साखर लागू शकते. साखर व्यवस्थित विरघळलेली आहे. आता आपण हे कॉर्नफ्लॉवरचं हे एकदा ढवळून घ्यायचं, कारण कॉर्नफ्लॉवर खाली जाऊन बसू शकतं. आणि आता हे सावकाश या बॅटरमध्ये ओतत राहायचं आहे आणि हलवत राहायचं. गॅस आपला बारीकच आहे, त्यामुळे आपल्या याच्या बॅटरच्या गिठुळ्या होत नाहीयेत, की खाली कॉर्नफ्लॉवर चिकटलं नाही पाहिजे आणि गिठुळ्या नाही झाल्या पाहिजे. हे असं खालून एकदम असं हलवत राहायचं. ही मेहनत तुम्ही घेतली ना की तुमचा हलवा बिघडतच नाहीये. हे बॅटर मी सतत ढवळत आहे. आता कराची हलवाच्या गिल्ल्या हलव्यामध्ये टाकायला येथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. आता हे ऐच्छिक आहे तुम्हाला, तर यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, खरबुजाच्या बी आणि इलायची आणि आपल्याला ज्या इसेन्सचं स्वादाचं करायचा हलवा तो इसेन्स किंवा सिरप, त्याचं तुमच्याकडे जे सिरप असेल तर सिरप वापरा, इसेन्स असेल तर इसेन्स वापरा. तर हे गरजेनुसार आपण सर्व पदार्थ घेणार आहोत. हे सर्व ड्रायफ्रूट मी थोड्याशा तुपावर भाजून घेतलेत. पावसाळ्याच्या दिवसात किंवा थंडीच्या दिवसात हे पदार्थ सादळले जातात, मग ते हलव्यात खायला चांगले लागत नाही, असे कुरकुरीत लागले पाहिजेत. कॉर्नफ्लॉवर घट्ट व्हायला लागलेलं आहे, व्यवस्थित खालपासून ढवळायचं आहे. मी कुठे सुद्धा इथे गिठुळ्या पडून दिलेल्या नाहीयेत. काळजी घ्यायची, चटका बसू शकतो. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि साधारण 12 मिनिटं झाले हे बॅटर तयार व्हायला. आता आपल्याला एक एक चमचा शुद्ध तूप यामध्ये घ्यायचं आहे. एकदम सगळं तूप आपल्याला वापरायचं नाहीये. हे असं व्यवस्थित मिक्स करत जायचंय. आता आपल्याला समजतं की आपलं पहिलं तूप यामध्ये जिरलेलं आहे. मग परत एक चमचा परत तूप टाकायचंय. मिठाई बनवणाऱ्या हलवायांकडे लांब दांड्यांचे उलटणे असतात, त्याच्यामुळे त्या लांब दांड्यामुळे त्यांना चटका बसायचा प्रश्न येत नाही. पण जेव्हा आपण हे घरगुती पदार्थ करतो तेव्हा हे आपले साहित्य छोटं असतं, मग आपल्याला चटका पण बसू शकतो. तर ही दक्षता आपण काम करताना घ्यायची आहे. आता हे पहिलं तूप जिरलंय, आता मी परत थोडंसं एक चमचाभर तूप घेत आहे. असं व्यवस्थित सावकाश असे पलटी मारत मारत हे तूप यामध्ये मिक्स करत जायचंय. माझ्याकडे मोठ्या दांड्याचा लाकडी चमचा होता, मग मी त्या काय झाले चटके बसायला लागतात, मग म्हणून मी तो छोटा काढला आणि आता ह्या लांब दांड्याच्या ह्यानी व्यवस्थित हे मिक्स करता येते. आपण पाहू शकता हे ट्रान्सपरंट आपलं बॅटर दिसायला लागले. मग तुम्हाला वाटेल आपला हलवा तयार व्हायला आलाय का, नाही, अजून याला बराच वेळ आपल्याला शिजवायचा आहे. हे परत मी एक चमचा तूप त्यामध्ये घेत आहे. आत्तापर्यंत जवळजवळ 22 मिनिट झालेले आहेत. बॅटर आपलं घट्ट होत चाललेलं आहे आणि आता मी डाव्या बाजूचं बॅटर माझ्याकडे घेते आणि परत ह्या उजव्या हाताने त्याला उलट पलट करत आहे. मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. आता गरज लागली तरच आपण तूप टाकू, नाही लागली तर तेवढं तूप आपण ठेवणार आहोत. गॅस आपला बारीकच आहे, अर्धा तास झालेला आहे. मी आता गुलाबी सेन्सचा हलवा बनवणार आहे. हे पहा, आपल्याला जे गरजेनुसार त्याला कलर घ्यायचा आहे किंवा इसेन्स घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे इसेन्स प्लेन असेल तर त्याला थोडासा रेड कलर टाका. थोडंसं हलवून घ्यायचं, घट्ट बसलेलं असतं ना खाली. मला हे रोज सिरप थोडं कमी वाटतं म्हणून मी अजून 1 ते 1.25 चमचा रोज सिरप अजून घेत आहे. थोडासा रोज इसेन्स मी अजून घेतला आहे. मला थोडासा कलर डार्क हवा आहे. कलर व्यवस्थित मिक्स केला आहे आणि हे पहा असं व्यवस्थित त्याला खालून वर असं उलटे पालटी करत हा हलवा तयार करून घ्यायचा आहे. काम आपल्याला निगुतीने करायचे. किनारीला मी कुठेही ते बॅटर लागू दिलेलं आहे, ते पण मी काढून घेतलेलं आहे. जोरामध्ये आपल्याला उलटणं आपटायचं नाहीये, कारण त्याला तूप सुटत चालतं, त्या अंगावर आपल्या उडू शकतं. आणि काळजीपूर्वक हे असे उलटे पालटे करत चालायचं. आता तुम्हाला वाटेल झालाय हलवा, नाही, अजून तो आपल्याला शिजवायचा आहे.
हे पहा, रबरचं सारखं स्ट्रक्चर त्याला यायला लागलेलं आहे. साधारण 45 मिनिट झालेले आहेत आणि आपण एका ताटलीमध्ये थोडासा हलवा बाजूला काढून घ्यायचा आहे. हलवा थोडासा थंड होऊ द्या, म्हणजे आपण चेक करूया. त्याचा गोळा तयार होतो आणि आपण आता पाहूया हा किती स्ट्रेच होतोय. स्ट्रेच होतोय पण जास्त होत नाहीये, तर अजून थोडीशी कसर आहे. आपण थोडा वेळ अजून त्याला शिजून घेऊ. परत एकदा आपण हे बॅटर चेक करून घेऊया. त्याला थोडं जरा थंड होऊ देते. गरम बॅटरला हात लावू नका, चटका बसू शकतो, हाताला चिकटू शकतो. 50 मिनिट साधारण झालेले आहेत. यामध्ये मी थोडीशी स्वादाला इलायची पावडर टाकलेली आहे, 2 चिमटी. 1 चमचा भाजलेले काजूचे तुकडे टाकलेत. 1 चमचा मी बदामचे तुकडे टाकलेले आहेत. 1 चमचा मी पिस्त्याचे तुकडे घेतलेले आहेत. 1 चमचा मी मगज बी टाकले, त्याऐवजी तुम्ही कलिंगडाच्या किंवा खरबुजाच्या बिया टाकू शकता. तुम्हाला ड्रायफ्रूट ऐच्छिक आहे, पण ड्रायफ्रूटने हा हलवा खायला अतिशय छान लागतो. हा असा रबरसारखा आपला karachi halwa तयार झालेला आहे. 2 मिनिटात आपण आता तो हे पहा, गॅस मी बंद केला आहे. 55 मिनिट झालेले आहे. 1-2 मिनिटं यामध्ये असाच आपण थोडासा परतून घेऊया. आता हे सुटलेलं तूप तुम्हाला थोडं काढता आलं तर काढून घ्यायचं, नाहीतर राहिलं तरी चालेल. थोडंसं तूप मी वाटीत काढून घेतलेलं आहे. आता तूप लावलेल्या भांड्यामध्ये आपण हे हलवा सेट करून घेऊया. सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर वरून तुम्ही थोडेसे ड्रायफ्रूट टाकू शकता. थोडंसं हलक्या हाताने दाबलं म्हणजे ते ड्रायफ्रूट त्यामध्ये व्यवस्थित बसतात. 1 ते 2 तास सेट करायला ठेवूया. या पॅनमध्ये जे तूप राहिले त्यामध्ये आपण असं गव्हाचं पीठ कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला मोहन पण होतं आणि आपलं तूप पण वायाला जात नाही आणि पोळ्या पण छान होतात. ही छान एक महत्त्वाची टीप आहे. हे पीठ मी बाजूला काढून ठेवणार आहे, नंतर याच्या पोळ्या करणार आहे. हलवा थंड झालेला आहे. मी आता साईडने असं कडा सोडून घेतलेला आहे त्याच्या, आणि आता आपण हा डिमोल्ड करून घेऊ. हे पहा, पटकन निघाला. हे पहा, हातात घेतला तरी किती रबर सारखा झाला आहे, हे तुम्ही पाहू शकताय. सुरीला किंवा कटरला तुपाचा हात लावून आपण हे याचे समान भाग करून घेऊया. 1, 2, 3. हे पहा, आपलं स्ट्रक्चर किती छान झाले हे पण तुम्ही पाहू शकताय. काल मी karachi halwa बनवलेला होता, तो रात्रभर तयार झाल्यावर मी तसाच ठेवला. सकाळी उठून पाहिलं तर वातावरणामुळे ते साजूक तूप सगळं थिजलं होतं आणि त्याची ट्रान्सपरन्सी दिसेना. मग मी काय डोकं लावलं, आता तुमच्यासाठी सगळ्यांसाठी महत्त्वाची टीप आहे. हे पहा, परत आपली ट्रान्सपरन्सी दिसायला लागली. आतमध्ये जे आहेत हे ड्रायफ्रूट हे आपल्याला दिसत आहेत, हे सकाळी दिसतच नव्हते. तर अशा वेळेस तुम्हाला हा जर गरम करायचा, त्याचा स्वाद घ्यायचा, तर मी खाली एक तवा गरम केलाय चांगला, त्याच्यावर परत एक पॅन ठेवलं, त्या पॅनमध्ये थोडं मीठ घेतलं आणि त्यावर हे आपलं पात्र ठेवलंय आणि वरून परत एक तवा गरम करून असा त्याच्यावर ठेवला, म्हणजे त्या गरमाशीने तो हलवा परत आपला असा तूप सुटलंय आणि छान नवीन अगदी फ्रेश दिसायला लागलाय.
दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवण्यासाठी कराची gilla halva परत बनवलेला आहे, पण याचं प्रमाण 1 वाटी कॉर्नफ्लॉवर तर 4 वाट्या साखर घेतला तरच हा आपला असा हा हलवा तयार होतो. हे तुम्ही पाहू शकता, एकदम रबरसारखा हा हलवा आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला जास्त साखर टाकून हा तुम्ही असा हलवा बनवू शकता किंवा कमी साखर टाकून मी जो पहिला हलवा दाखवलाय तो बनवू शकता. हा रबरसारखा ताणणारा हलवा आपला तयार होतोय. तुम्हाला जसा हवा असेल तसा तुम्ही गोड किंवा फिक्का हलवा बनवू शकता. दोन्ही हलवे खायला खूप छान लागतात. आपला मस्तपैकी कराची gilla halva तयार झालेला आहे. हा अतिशय फेमस हलवा आज आपण केला आहे, तो मी थोडासा टेस्ट करून पाहते. अगदी मस्त असा हा हलवा खायला तयार झालेला आहे. याची टेस्ट पण भारी आहे, गोडीला पण बरोबर आहे. आता तुम्हाला जर हा जास्त चुंगम सारखा रबर सारखा पाहिजे असेल तर आपण 400 ग्रॅम साखर घेतली, तिथं तुम्ही 500 ग्रॅम साखर घेऊ शकता. काय होतं, कॉर्नफ्लॉवर आणि साखर ह्यांचं कॉम्बिनेशनने त्याला जास्त अशी तार सुटत जाते. तर तुम्हाला असा हवा हा पण छान लागतोय. gilla halva रबर सारखा तर आहेच, पण तुम्हाला तसाही बनवायचा असेल तर तुम्ही साखर जास्त वाढवून बाकी सगळं प्रमाण व्यवस्थित आहे तर हा हलवा करू शकता आणि आपल्या सणाचा आनंद द्विगुणित करू शकता. तुम्हाला हा हलवा बनवताना संयमाची खूप गरज आहे. मोठा गॅस करून अजिबात हा हलव्याचं बॅटर तयार करायचं नाही. तुम्ही जेवढे पेशन्स ठेवताल तेवढं तुमच्या हातामध्ये रिझल्ट चांगला येईल. हा हलवा तयार झाल्यानंतर एकावर एक ठेवला तर तो चिकटू शकतो, म्हणून प्लॅस्टिकच्या ट्रान्सपरंट पेपरमध्ये हा रॅप करून ठेवा. हा साधारण 8-10 दिवस चांगला राहतो. हवा जास्त दिवस ठेवायचा आहे तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. रेसिपी आपण बनवायची, तुम्ही लागल्यास थोडीच बनवा, करून पहा, आपले अभिप्राय मला द्या. तर भेटूया परत एकाच अशा मस्तपैकी रेसिपीसह Pratibha Firodiya's Kitchenमध्ये.